अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे गजानन महाराज पुण्यतिथी 2025. गजानन महाराजांनी समाधी कधी घेतली? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. विदर्भाची पंढरी अशी ओळख असणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील गजानन महाराज हे दत्तात्रेय संप्रदायाचे गुरु म्हणून पूजले जातात. त्यांचा जन्म नक्की कधी झाला हे माहीत नाही, परंतु ते पहिल्यांदा त्यांच्या तरुण वयात 23 फेब्रुवारी 1878 साली दिसले होते. म्हणून त्यांचे भक्त ही तिथी गजानन महाराज प्रकट दिन म्हणून साजरी करतात. तसेच गजानन महाराजांनी ऋषीपंचमी या दिवशी समाधी घेतली होती, म्हणून हा दिवस त्यांची पुण्यतिथी म्हणून पाळतात. गजानन महाराजांनी समाधी कधी घेतली? गजानन महाराजांनी 8 सप्टेंबर 1910 मध्ये शेगाव येथे समाधी घेतली. गजानन महाराजांना जेव्हा आपल्या अवतार समाप्तीची वेळ आल्याचे समजले तेव्हा ते हरिपाटलांसोबत पंढरीला गेले. त्यांचा मानस पंढरीलाच समाधी घेण्याचा असल्याचे सांगितले जाते, परंतु विठ्ठलाच्या आज्ञेने त्यांनी शेगावलाच समाधी घेण्याचे ठरविले. गजानन महाराजांनी ऋषीपंचमीच्या पुण्यदिवशी समाधी घेतली. समाधी घेण्यापूर्वी गजानन महाराजांनी भक्तांना काय संदेश दिला? समाधी घेण्यापूर्वी महाराजांनी भाविकांना धीर देत सांगितले की, मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदा मजलागी विसरू नका. मी आहे येथेच. शके 1832 साधारण नाम संवत्सरास भाद्रपद शुद्ध पंचमीस गुरुवारी प्रहर दिवसाला प्राण रोधिता शब्द केला जय गजानन ऐसा भला सच्चिदानंदी लीन झाला शेगावा माझारी. महाराजांनी समाधी घेतल्याचे समजताच लाखोंच्या संख्येने लोक त्या प्रसंगी हजर होते. शृंगारित रथात ठेवलेल्या महाराजांच्या देहावर अबीर, गुलाल, फुले, तुळशी आणि पैसे उधळले असून संपूर्ण शेगावातून मिरवणूक काढून पहाटे मंदिरात आल्यावर महाराजांवर पुन्हा अभिषेक केला गेला. शास्त्राप्रमाणे देह उत्तराभिमुख असा समाधीच्या जागी ठेवला. अखेरची आरती ओवाळून मीठ, अर्गजा, अबीर यांनी भरली. सर्व भक्तांनी एकच जयजयकार केला, जय स्वामी गजानन. आणि शिळा लावून समाधीची जागा बंद केली. संत गजानन महाराज समाधी सोहळा 1910 मध्ये झाला. 1967 पासून श्री गजानन महाराज पालखी माध्यमातून खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवले. श्री विठ्ठलाच्या आषाढी वारीमध्ये सहभागी होण्यासाठी संत गजानन महाराज यांची पालखी पंढरपूरच्या दिशेने रवाना होते. शेगावची पालखी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या पालखीसोबत विदर्भाचे, खानदेशाचे व मराठवाड्याचे असंख्य वारकरी वारीला निघतात. दरवर्षी हे वारकरी परंपरेनुसार नामस्मरण करत भगव्या पताका खांद्यावर घेऊन वारीमध्ये सहभागी होतात. पालखी अश्व, गज, अंबारीसह निघते.
महाराजांच्या आज्ञेवरून गजानन महाराज संस्थान या नावाने 1908 मध्ये ट्रस्ट स्थापन झाला. शेगावात नवीन मठ स्थापित झाला. श्री गजानन महाराजांचे मंदिर शेगाव गावाच्या मधोमध आहे. हे मंदिर काळ्या पाषाणाचे आहे आणि श्रीची समाधी मंदिराच्या गुहेत आहे. वरच्या बाजूला राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्त्या स्थापिल्या आहेत. श्री गजानन विजय या ग्रंथामध्ये त्यांचे चरित्र दासगणू महाराज यांनी लिहून ठेवले आहे. या ग्रंथाचे भक्तिभावाने पारायण केल्यास इच्छित मनोरथ पूर्ण होतात असा भक्तांचा विश्वास आहे. खरे सांगायचे तर अध्यात्म हा आपल्यातील आणि महाराजांच्यामधील सेतू आहे. आपल्या गुरूंवर असलेले प्रेम, भक्ती, श्रद्धा याचे प्रतीक म्हणजे आपण करत असलेली सेवा. ही सेवा करण्याची अनेक माध्यमे आहेत, जसे नामस्मरण, प्रदक्षिणा, प्रत्यक्ष गुरुस्थळी जसे अक्कलकोट, शिर्डी येथे जाऊन घेतलेले दर्शन, भंडारा, पोथी वाचन या माध्यमातून आपण त्यांचे नित्य स्मरण करत असतो आणि त्यांच्या समीप जात असतो. अध्यात्म या शब्दाचा साधासोपा अर्थ जो मला अभिप्रेत आहे तो महाराजांच्या सोबत 24 तास प्रत्येक क्षणी जगणे. आपल्या दिनक्रमात, आचारविचारात तेच सदैव असावेत हीच भक्ती आहे. वेगळे काहीच करायची गरज उरत नाही. तरीही आपण काहीतरी करत राहतो ज्यामुळे आपल्याला जगण्याचे बळ मिळते. कठीण प्रसंगात ते उपयोगी पडते. गजानन महाराज पोथीचे पारायण हेही त्यापैकीच एक. श्री गजानन विजय हा पवित्र ग्रंथ कसा वाचावा? त्यात 21 अध्याय आहेत. मग रोज 9 अध्याय वाचून 3 दिवसाचे पारायण करावे किंवा रोज 3 अध्याय वाचून सप्ताह करावा? रोज एक अध्याय वाचून 21 दिवसांचे पारायण करावे की एकाच दिवसात पूर्ण पोथी वाचावी? दासगणू महाराजांनी 21व्या अध्यायात याचे स्पष्टीकरण देताना म्हटले आहे की गुरुपुष्य योगावर याचे पारायण करावे किंवा दशमी, एकादशी, द्वादशीला याचे पारायण करावे. हे मार्गदर्शन जरी असले तरी इतरही वेळा आपण पारायण करतो त्यावेळी ते करताना आपल्या नित्य दिनक्रमाप्रमाणे करावे. एकच वेळ हवी का? बसायला पाट हवा की लोकरी आसन? आधी जप करावा का? पोथीची पूजा करावी का? किती अध्याय वाचावे? पूर्ण झाले की मेहूण बोलवावे का? उपवास धरावा का? नैवेद्य काय करावा? रोज अमुकच अध्याय वाचावेत का? चापाच व्हावा का? या सर्वांची उत्तरे तुमचे मन तुम्हाला देईल. यापलीकडे कधी जाणार आपले विचार? मी कसे वाचले त्यापेक्षा किती तळमळीने वाचले ते महत्त्वाचे. महाराजांचे बारीक लक्ष असते आपल्या भक्तांकडे. कोण कुठल्या भावनेतून पारायण करत आहे हे त्यांना माहीत असते. म्हणूनच अत्यंत श्रद्धेने पारायण करावे. त्यावेळी दुसरा कुठलाही विचार मनाला स्पर्शून गेला नाही पाहिजे. एकरूप होऊन वाचावे आणि त्यांचे स्मरण करावे.
ग्रंथात लिहिले आहे त्याप्रमाणे पारायण करावे. पण आपण सर्व प्रापंचिक माणसे आहोत. नोकरी करणारे आहोत. घरात जर पाणी नाही आले, कुणी आजारी आहे, मुलांच्या परीक्षा आहेत, या सर्व एक ना दोन अनेक गोष्टी सांभाळून आपण त्यांचे स्मरण करत आहोत. ही गोष्ट महाराजांना माहीत आहे का? प्रपंच करून परमार्थ करावा, तोच फळतो. एखादा गरीब माणूस असेल, त्याने मोदक, झुणका भाकर नैवेद्याला केली नाही, किंबहुना ती त्यांना करणे शक्य नसेल, तर महाराज त्यांना प्रसन्न होणार नाहीत की काय? मनोभावे नमस्कार केला तरी महाराज प्रसन्न होतील. तर सांगायचे तात्पर्य असे, पारायण आपल्या वेळेप्रमाणे करावे, पण त्याचा खेळखंडोबा नको. जे काही ठरवाल ते पूर्णत्वाला न्यावे इतकेच. अध्याय कसे वाचावे हेही आपल्या रोजच्या दिनक्रमाप्रमाणे ठरवावे. कुणाला काहीही विचारण्यापेक्षा स्वतःच्या मनाला विचारा आणि वाचन सुरू करा. महाराज तुमच्याकडून बरोबर पारायण करून घेतील. त्यांना हवा तो नैवेद्यसुद्धा करून घेतील आणि भरपूर आशीर्वादसुद्धा देतील. पारायण करताना शेगाव डोळ्यासमोर उभे राहिले पाहिजे. पातुरकरांचा वाडा, दामोदर पितांबर, पत्रावळीवर जेवणारे आपले महाराज, सर्व काही जसेच्या तसे अनुभवता आले पाहिजे. प्रत्येक अध्याय वाचनाने जिवंत करता आला पाहिजे. इतक्या तळमळीने, श्रद्धेने त्याचे वाचन झाले पाहिजे. अधूनमधून चाफ्याचा सुगंध आजूबाजूला दरवळला पाहिजे आणि महाराजांचे पोथीतील अस्तित्व जाणवले पाहिजे. जानकीराम सोनाराने विस्तव दिला नाही म्हणून बंकटलालने नुसती काडी धरली आणि चिलीम पेटली, त्याचा धूर डोळ्यात गेला पाहिजे. जानराव देशमुख, टाकळीकरांचा शांत झालेला घोडा, महाराजांना प्रदक्षिणा घालणारी गाय, विहिरीत जीव मुठीत धरून बसलेला गणू, पाटील मंडळींना उसाचा रस काढून दिला तोही हाताने उसाची मोळी पिळून, श्रीधरने 4 वाजता आणलेला नैवेद्य, इथपासून ते महाराजांनी समाधी घेतली तेव्हा त्यांच्या टाळूवर ठेवलेले लोणी, सर्व काही डोळ्यासमोर जसेच्या तसे अनुभवता आले पाहिजे. पोथी कुठेही वाचा, आपले तन मन धन सर्व काही शेगावात पाहिजे, त्यांच्या चरणाशी. समोर सर्व 21 अध्यायातील प्रसंग जणू घडत आहेत. हा प्रत्यक्ष अनुभव घेणे म्हणजेच श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.